मागील पंधरा वर्षापासून भाजपसोबत जुडून पायल कुंडेलवार यांनी केली नेहमी जनतेची मदत. निस्वार्थ सेवा करून भाजपने त्यांना संयोजकाचा पदभार दिला. त्यांनी तो पद नेहमी जनतेच्या अडचणी असो की त्यांना महाराष्ट्रातील कोणतेही योजना असो, त्यांनी नेहमी जनतेला त्यांचा लाभ मिळवून दिल्या. प्रभाग तीस हा दक्षिण नागपूरमध्ये असलेला प्रभाग. या प्रभागातील समस्या नेहमी जाणून घेणाऱ्या पायल कुंडेलवार यांना राजनीतीची नाही तर जनतेची मदत करण्यात खूप आनंद मिळतो. लाडकी बहीण योजनेत त्यांनी सात हजार महिलांना लाभ मिळवून दिला. मातृशक्ती योजनेअंतर्गत त्यांनी गर्भवती महिलांना योजनेचे लाभ मिळवून दिले. शहरी प्रधानमंत्री आवास योजना करिता लोकांना त्यांचे हक्क मिळवून दिले. तसेच संजय गांधी निराधार योजनेचे लाभ विधवा महिलांना मिळवून दिले. नेहमी जनतेच्या सेवेसाठी तत्पर असलेल्या पायल कुंडेलवार ह्या जनतेच्या लाडक्या बनल्या. प्रभागातील विकासासाठी नेहमी धडपडणाऱ्या पायल यांनी दक्षिण नागपूरचे आमदार मोहन मते यांना महिलांना घेऊन समस्या सांगितल्या.
ताई नमस्कार.
व
नमस्कार.
आमच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. अं, सर्वात आधी आम्ही तुमचं स्वागत करतो आमच्या चॅनलमध्ये. ताई, प्रभाग तीस हा एक अ, नागपूर दक्षिण म्हणजे दक्षिण क्षेत्रामध्ये हा सर्वात मोठा प्रभाग मानला जातो.
बरोबर.
इथे लोकसंख्या पण मोठी आहे सर्व प्रभागापेक्षा. तर इथे चार नगर नगरसेवक चार अ, आधी होते. काय काय विकास या क्षेत्रामध्ये पाच वर्षात घडला, काय सांगाल?
नमस्कार, मी पायल स्वप्नील कुंदेलवार. भारतीय जनता पार्टीमध्ये मी भरपूर वर्षा म्हणजे लहानपणीपासूनच समजून चला संघात थ्रू आणि आता भारतीय जनता पार्टी. माझा प्रभाग तीस मध्ये प्रभाग संयोजिका म्हणून हे पद मी भूषवलेलं आहे. भाजप कार्यकर्ता म्हणून नेहमीच सक्रिय राहील. तुम्ही जसं विचारलं, चार नगरसेवक होते, चारही नगरसेवकांनी, आता भाजपचे तीन नगरसेवक होते, तर खूप छान काम केलेलं आहे. तसंच ते नगरपालिकामध्ये जेवढं फंड आलेलं होतं तेवढं पूर्ण फंड भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या नगरसेवकांनी प्रभागामध्ये चांगले कामं करून नागरिकांची सेवा केलेली आहे. त्यामध्ये रस्ते असो, गटर लाईन असो किंवा गट्टूचे कामं असो किंवा नागरिकांची समस्या असो, खूप चांगल्या रीतीने त्यांनी सॉल्व्ह केलेले आहे. हा कुठे ना कुठे काय असते, मी एक कार्यकर्ता आहे, ते पण एक कार्यकर्ता, आम्ही नागरिकांची सेवा करतो, पण सॅटिस्फॅक्शन नेहमी नागरिकांचं होणं हे पॉसिबल नाही आहे, बरोबर. आज आज जर ह्या मी जिथे राहते तिथे जर रोड रस्ते बनले, तिथे फंड आला, तर ऑब्व्हियसली बाजूच्या लाईनमध्ये तेच सेम रोड रस्ते बनणं पॉसिबल नाही. फंड्स कमी असल्यामुळे ही गरज आम्ही सगळ्यांची पुरवू शकत नाही. ह्या समस्या कुठे ना कुठे झालेल्या आहेत. पण आता तुम्हाला माहिती आहे की तीन चार वर्ष झालेले आहेत, तीन वर्ष झालेले आहेत, तर कोणीच नगरसेवक नाही आहे, सगळे कार्यकर्ते आहेत आणि फंड आणायला खूप प्रॉब्लेम होतो. पण तरीही भाजपच्या सर्व कार्यकर्त्यांनी प्रयत्न केलाय की नागरिकांच्या समस्या आपण कशा सॉल्व्ह करू शकू आणि त्यांची सेवा कशा प्रकारे आपण करू शकू, असं सगळ्यांनी प्रयत्न केला. ते नगरसेवक असो किंवा माझ्यासारखे सगळे पदाधिकारी असो.
ताई, संभावित उमेदवार म्हणून तुमचं नाव समोर येत आहे, पायल कुंडेलवार म्हणून. आता जसं तुम्हाला जर तिकीट मिळाली किंवा तुम्ही उमेदवारी तुम्हाला घोषित झाली तर तुम्ही सर्वात आधी विकासाचे कोणते कार्य इथे प्रभागात करणार?
जसं मी म्हटलं, रोड रस्ते, गट्टूचे कामं, गडर लाईन हे सगळे तर करायचेच आहे. सर, मी एक इंजिनियर आहे, तर युवांचं कार्य म्हणून रोजगारावर फोकस करणं, महिलां बालविकासवर फोकस करणं हे माझं प्रयत्न राहणार. कारण मी अशा पक्षातनं बिलॉंग करते ज्याची विचारधारा आहे की सेवा करणं, लोकांची सेवा करणं. तर लोकांची सेवा रोड रस्ते बनवून तर करायचीच आहे, पण सोबतच त्यांची समस्या आहे, छोट्या छोट्या समस्या. आता तुम्हाला माहिती आहे एवढ्या योजना आल्या, पण त्या योजनांचा कुठे ना कुठे सर्वांना लाभ नाही मिळाला. त्या क्षेत्रापर्यंत पोहोचण्याचं काम मला करायचं आहे. सोबतच रोजगार, युवांची जे समस्या आहे त्यांची प्रॉपर काउन्सिलिंग करून, आता प्रभाग सांभाळायचा म्हणजे तर भरपूर, आता तुम्हाला माहिती आहे की ग्रॅज्युएट मुलांना काउन्सिलिंगची फार गरज असते. ती काउन्सिलिंग महिला आणि बालकांमध्ये ज्या समस्या आहेत त्या सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न नक्कीच मी करेल. आणि भारतीय जनता पार्टी जे कार्य पक्ष सांगेल ते तर करायचंच आहे आणि तत्पर तत्पर राहील ते करण्यासाठी.
जसं तुम्ही म्हटलं की महिला बाल विकास आणि जी योजना सुरू आहे, ज्या आता अदिती तटकरे बाल विकास मंत्री आहेत, त्यांनी पण आता लाडकी बहीण योजनेअंतर्गत काय खूप सारी कामे केली.
बरोबर
पण काही मधात अशी घटना घडली की लाडकी बहीण योजनेचे काही लोकांना पैसे येणं बंद झाले. तुम्ही पण महिला एक आहे, तर या अशा महिला कितीतरी तुमच्या जवळ आल्या असेल, तर अशा लोकांनी यांच्या मदतीसाठी आपण कशी धाव घ्याल?
बरोबर बरोबर आहे. सर बघा, कसंच ते आज केवायसी करणं आता म्हणजे सगळ्यांना कंपल्सरी झालेलं आहे. तुम्हाला माहिती आहे राशन कार्डमध्ये काही काहींच्या घरी पाच पाच सहा सहा म्हणजे जसं चार मुली आणि दोन मुलं, तीन मुली एक मुलगा असं होतं. तर राशन कार्डवरनं नावं नाही निघाले त्यांचे, त्यामुळे महिलांना, ज्या गरजू महिलांना आहे त्यांना केवायसी करणं गरजेचं ठरलं, त्यांना राशन कार्ड परत अपडेट करणं गरजेचं ठरलं. आणि भरपूर अशा समस्या आहे. आपण सक्षम आहोत, आपण आपले डॉक्युमेंट्स पूर्णपणे तयार ठेवतो, पण जे अर्बन रुरल एरिया आहे तिथे डॉक्युमेंट्स कसे बनवायचे हे सुद्धा महिलांना माहिती नाही. तर त्यामुळे ह्या सगळ्या समस्या आपल्या समोर येत आहेत आणि त्यासाठी आम्ही सगळे मदत करतोय त्यांना. कारण जर डॉक्युमेंट्सच प्रॉपर नसले तर पैसे कसे येणार? डॉक्युमेंटेशन म्हणजे तुम्ही लाभार्थी आहात तर तुम्ही लाभार्थी कसे आहात, तुमचे डॉक्युमेंट्सच नाही, राशन कार्डवर तुम्ही बीपीएल शो नाही होत आहे, तुमच्या राशन कार्डवर जर घरातले पंधरा पंधरा लोक आहेत, दहा दहा लोक आहेत आणि तुमच्या नंदांचे पण जर ते खूप वर्ष झाले लग्न होऊन पण त्यांचे नाव नाही कटले. माझ्याच घरी एक उदाहरण आहे, माझ्या घरी माझ्या काकू येतात स्वयंपाकवाल्या, त्या काकूंचं असं झालं की चार महिन्यापासून पैसे बंद झाले. त्या नेहमी म्हणजे तत्पर राहायचं, मला आता पैसे येणार, आता मी हा खर्च करेल, माझ्या मुलाचं शिक्षण बरोबर होत आहे. तर चार महिने झाले तर विषय काय झाला, त्यांच्या राशन कार्डवर त्यांच्या नंदेचं नाव होतं, तर त्यांच्या मुलीचे पैसे पण बंद झाले आणि त्यांचे पैसे पण बंद झाले. पण आता नवीन केवायसी करण्यासाठी जे सरकारने मागणी केली तर नक्कीच त्यांचे पैसे आता पुढच्या महिन्यापासून चालू होणार आहे. तर ह्या सगळे सोल्युशन आपण लोकांना देतोय आणि नक्कीच महिला खूप खुश होत आहे की चला आता म्हणजे आमचे पैसे परत आम्हाला मिळेल. आणि दुसरी गोष्ट, आताच आम्ही कालपासून ज्या केवायसी झालं तर काल एकच न्यूज आली की त्या बाईला खरंच खूप गरज होती आणि तिला पैसे येणं चालू झाले. सात महिन्यापासून तिचे पैसे नव्हते आले. तर हे सगळे डॉक्युमेंटेशन क्लिअर केले आपण तर नक्कीच लाडकी बहीणचा जो योजनेचा फायदा जो आहे तो खरंच गरजू महिलांपर्यंत आपण पोहोचवू शकतो आणि तो पोहोचत आहे.
जसं आता आपण एक मध्यमवर्गीय वर्ग सर्वात जास्त इथे आहे, राशन कार्डमध्ये पिवळा एक आणि केसरी कार्ड असा एक दोन कार्ड येतात ज्यांना दरिद्र रेषाखालील आपण त्यांना मान देतो, पण कुठेतरी त्यांना पण अडचण येत आहे.
बरोबर.
खाजगी हॉस्पिटल झाले किंवा खाजगी शाळा झाल्या, महागाई खूप वाढलेली आहे. त्या महागाईमध्ये त्यांचं शिक्षण आणि इस्पितळ केव्हा कुठे काय होईल कोणाला माहित नाही, पण यासाठी आपण अशा मध्यमवर्गीयासाठी आपला समोरचा पाऊल काय राहील?
तर आयुष्यमान कार्ड सारखं कार्ड आपल्या सरकारने काढलेलं आहे. पाच लाखापर्यंतचा आपण त्यांना लाभ देतो आहे. जिथे मेडिकल सारखे असो किंवा प्रायव्हेट हॉस्पिटल्स असो तिथे त्यांनी ते जाऊन आपला उपचार करू शकतात. सोबतच लाडके बहीण नंतर विद्यार्थ्यांसाठी, लहान मुलींसाठी पासून तर बारावी पर्यंतच्या मुलींसाठी त्यांनी योजना काढलेल्या आहे. फ्री एज्युकेशन, मुलींचं फ्री एज्युकेशन केलेलं आहे. आणि सोबतच जर प्रायव्हेट एज्युकेशन देण्याची इच्छा कोणत्या महिलेची, कोणत्या दादाची आहे आपल्या मुलांना, तर नक्कीच त्यांना मदत करण्याचा प्रयत्न आपली सरकार करतेच आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर कुठे प्रायव्हेट सेक्टरमध्ये लहान मुलांना प्रॉब्लेम येतोय तर आरबीएसके सारख्या खूप योजना आहे, त्या अजूनपर्यंत आपल्या नागरिकांना माहिती नाही आहेत. तर त्या आरबीएसके सारख्या योजना आपण लोकांपर्यंत पोहोचवाव्या अशी नक्कीच आम्ही प्रयत्न करू.
जसं तुम्ही आयुष्यमान कार्डाचं म्हणलं की आयुष्यमान कार्ड हा खूप इस्पितळामध्ये चालत नाही आहे आणि तिथले डॉक्टर म्हणतात की हे आमच्याकडे आयुष्यमान कार्डचा नाही, पण आयुष्यमान कार्ड कुठे चालतो, काय चालतो असा प्रश्नही नागरिकांवर आलेला आहे. तर अशासाठी काय कराल?
सर बघा, आता तुम्ही एक इन्शुरन्स काढता तर इन्शुरन्स सगळ्या हॉस्पिटलमध्ये नाही चालत आणि इन्शुरन्स यायला सुद्धा वेळ लागतो, पैसे यायला वेळ लागतो कुठे पण. तर कसं आहे, जर वीस पंचवीस हॉस्पिटल्समध्ये आयुष्यमान कार्ड चालतही असेल तरी प्रायव्हेट हॉस्पिटल्स काय करतात, आयुष्यमान कार्ड हे सरकारी योजना आहे, जर ती सरकारी योजना त्यांच्यापर्यंत नाही पोहोचली म्हणून ते काय करतात, गरीब जनतेला म्हणतात की आमच्यापर्यंत हे कार्ड आलेलं नाही, ह्या कार्ड थ्रू आम्ही तुम्हाला म्हणजे हे देऊ शकत नाही, उपचार देऊ शकत नाही. त्यामुळे नागरिकांचा प्रॉपर त्यांना माहिती नसल्यामुळे की कुठे हे चालतंय, कुठे तुम्ही जाऊ शकता, त्यामुळे ही गडबड होत आहे. ऍक्च्युली पंधरा वीस हॉस्पिटल्स जे आहेत नागपूरमध्ये, चांगले चांगले हॉस्पिटल्स आयुष्यमान कार्ड देत आहेत, पण कुठे ना कुठे काय होतं की हॉस्पिटल ऍडमिनिस्ट्रेशनची पण म्हणजे गरज जी आहे ती पैसे नाही आल्यामुळे किंवा त्यांचं एक मेंटॅलिटी बनले की सरकारी कामात लवकर पैसे येत नाही, पण असं नाही आहे. सरकारी कामात सुद्धा लवकर पैसे येतात आणि गरिबांना हा फायदा मिळावा म्हणूनच आयुष्यमान कार्ड आपण काढलेला आहे.
अ, समोर आपल्या प्रभागातल्या नागरिकांसाठी आपला काय आव्हान आणि काय संदेश राहील?
नागरिकांना बस एकच विनंती आहे की जशी मी संयोजिका म्हणून तुमच्यापर्यंत पोहोचले, काम करत राहिले आणि काम करायचंच आहे. आणि मी एकटीच काम नाही करत, तर माझ्यासोबत माझा ड्युअल इंजिन आहे, बरोबर, मी आणि माझे आहो. तर तुम्हाला एकट्याची सेवा नाही तर दोघांची सेवा नक्कीच मिळणार आहे. जिथे तुम्ही बोलवाल तिथे आम्ही नक्कीच येऊ. आणि तुमचं महिला असो, लहान पाल्य असो, युवा असो किंवा वयस्कर आमचे आजी आजोबा असो, त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न नक्कीच राहील. गट्टू गडर हे ते सगळं सॉल्व्ह करणारच आहोत जेवढे आम्हाला फंड्स येणार, पण नक्कीच तुमच्यापर्यंत ज्या सेवा आम्हाला पोहोचवायच्या आहे, ज्या योजनांचा फायदा तुम्हाला नाही मिळत त्या योजनांचा फायदा नक्कीच आम्ही मिळवण्याचा प्रयत्न मी पायल स्वप्नील कुंदेलवार नक्कीच करेल. धन्यवाद.